Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. सशक्त नारी समृद्ध भारत लखपती दीदी संमेलन परतूर व मंठा येथे आमदार लोणीकर यांच्या उपस्थितीत संपन्न. सशक्त नारी समृद्ध भारत उपक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लखपती दीदींना ऑनलाईन मार्गदर्शन. महिला स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून सशक्त नारी ही संकल्पना पूर्णत्वास जात आहे. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर. माझी बहीण लाडकी योजनेवरून वेगवेगळ्या टिप्पणी करणाऱ्या विरोधकांवर आमदार लोणीकर यांचा घणाघात. ग्रामीण भागातील महिलाचा स्वयंसहायता बचत गटामुळे मोठे आर्थिक विकास, आमदार बबनराव लोणीकर यांचे प्रतिपादन. परतूर व मंठा येथील लखपती दीदींचा आमदार लोणीकरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार. लखपती दीदी योजना ही एक योजना आहे ज्याचा उद्देश स्वयंसहायता गटांशी संबंधित महिलांना स्वयंरोजगाराशी जोडणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करणे आहे. पात्र महिलांना 1 ते 5 लाख रुपयांचे बिनव्याजी आर्थिक सहाय्य तसेच इतर अनेक लाभ दिले जात आहेत असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी केले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती परतूर आणि पंचायत समिती मंठा अंतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या ऑनलाईन अध्यक्षतेखाली लखपती दीदी क्षमता बांधणी संवाद कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार लोणीकर म्हणाले की केंद्र व राज्य सरकारकडून महिलांसाठी अनेक योजना राबविण्यात येत आहेत, ज्यामध्ये लखपती दीदी योजनेचे नावही आता समाविष्ट झाले आहे. उज्ज्वला गॅस योजना, सुकन्या योजना, राज्य सरकारची लाडकी बहीण योजना यासह अनेक योजना महिलांसाठी असून देशभरातील 03 कोटी महिलांनी महिला स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून विविध उद्योगधंद्यांच्या माध्यमातून लखपती होण्याचा बहुमान मिळवला असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत लखपती दीदीचा सन्मान होत असून खऱ्या अर्थाने हा नारीशक्तीचा सन्मान असल्याचे माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी सांगितले. पुढे बोलताना माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर म्हणाले की राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेवरून विरोधक नको त्या टीका टिप्पणी करत असून नारीशक्ती त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केला. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना राज्य सरकार लाभापासून कधीच वंचित ठेवणार नसून विरोधक करीत असलेली टीका ही निरर्थक असल्याचे यावेळी बोलताना त्यांनी नमूद केले.
पुढे बोलताना माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर म्हणाले की ग्रामीण भागातील महिलांना स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून मोठी मदत झालेली असून मसाले उद्योग, लोणचे, पापड, विविध शेतीपूरक प्रक्रिया उद्योग उभारणीस रुपये 1 ते 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळत असल्याने महिलांनी या क्षेत्रामध्ये उंच भरारी घेतली आहे. पुढे बोलताना म्हणाले की उमेदच्या माध्यमातून महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला मार्केट उपलब्ध करून दिले जात असल्याचे यावेळी बोलताना त्यांनी नमूद केले. आमदार लोणीकर म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी अनेक योजनेअंतर्गत महिलांना प्रशिक्षण, आर्थिक साक्षरता आणि आवश्यक आर्थिक सहाय्य देऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि उत्पन्नाचे स्रोत निर्माण किंवा वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे असल्याचे आमदार बबनराव लोणीकर यांनी यावेळी बोलताना केले. दरम्यान परतूर व मंठा येथील मेळाव्यात महिलांचा सन्मान सोहळा आज पंचायत समिती परतूर आयोजित सन्मान सोहळा तहसील कार्यालय परतूर येथे तर पंचायत समिती मंठा आयोजित सन्मान सोहळा तहसील कार्यालय मंठा येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला भाऊसाहेब गोरे, कैलाश बोराडे, राजेश मोरे, विलास रमेश भापकर, रंगनाथ येथ, योगेश घारे, उपसभापती संभाजी वारे, पंचायत समिती सदस्य दिगंबर मुजमुले, पद्माकर कवडे, विलास घोडके, बंडू मानवतकर, प्रसादराव बोराडे, पवन केंदळे, शिवशंकर डोईफोडे, माऊली गोंडगे, राजेभाऊ खजुबे, आकाश राऊत, जानकीराम चव्हाण, रमेश वायाळ, सोनाजी जाधव, कृष्णा जाधव, सुभाष बागल, प्रसादराव गडदे, प्रकाशराव गडदे, पांडुरंग शेंडगे, बाबाजी जाधव, परतूर तहसीलच्या तहसीलदार प्रतिभा गोरे, गटविकास अधिकारी राजेश तांगडे, मंठा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गगन बोने, मंठा तहसीलचे नायब तहसीलदार काळदाते, उमेदचे संदीप धबुडे, उमेद मंठाचे कोंडवे यांच्यासह हजारो लखपती दिदींची उपस्थिती होती.